बोल मेरे बहिणा, बोल मेरे भाई, कोण म्हणतो देणार नाही? समाज समता कामगार संघाचा.
मान्य झाल्या तुमच्या काय एकूण?
नवी मुंबई महानगरपालिकेतील कामगारांच्या मागणी समान काम समान वेतन या मागणीसाठी आम्ही आज काम बंद केलं होतं. आज सकाळपासून सर्व सिस्टम ठप्प झालेली होती. एक वाजता आम्हाला मान्य आयुक्तांनी चर्चेला बोलवलं. आम्ही त्यांच्याबरोबर पाऊण तास चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलंय की बारा तारखेला जी समितीची मिटिंग होणार आहे त्या समितीमध्ये जो काही अहवाल येईल त्याप्रमाणे आम्ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये, म्हणजे मुदत जी आहे दोन महिन्याची, त्या मुदतीमध्ये आम्ही तुमच्या मागण्याबद्दल सकारात्मक निर्णय घेऊन त्या निकाली काढून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
म्हणजे मागणी मान्य झाली म्हणायला?
नाही असं म्हणता येणार. समितीचा जो अहवाल येईल त्या अहवालावरती आमचा त्या पुढचा रूपरेषा ठरेल ठरेल पण समितीचा अहवाल आमच्यासाठी सकारात्मक असेल असं त्यांनी अप्रत्यक्षरित्या सांगितलेलं आहे.
आता जे अ, संप जो चालू आहे तो असाच चालू राहील की मागणी?
नाही, मान्य आयुक्तांनी दिलेलं आश्वासन आणि लोकां जनभावना, लोकांचं हित आणि लोकांना होणारा त्रास हे बघून आम्ही आमची थोडीशी माघार घेतोय आणि हे आंदोलन आजच्या पुरतं स्थगित करतोय. बारा तारखेला समितीची जी काय बैठक होईल त्या बैठकीची नंतर पुढच्या सात तारखेला मुदत संपल्यानंतर आठ तारखेला नवीन आंदोलन पुन्हा सुरू होईल.
समितीच्या बैठकीनंतर जरी अ, जो निर्णय येईल त्यामध्ये समाधान नाही झालं तर पुढचं काय?
नाही, समाधान होण्याचा संबंध येत नाही. त्या दोन गोष्टी आहेत, एक तर वाढीव पगार मिळेल किंवा समितीने जो ठरवलेला कमी पगार आहे तो मिळेल. त्यापैकी जो काय पगार होतो मी घ्यायला तयार आहोत.
तर हिंदी में.
कोण म्हणतो देणार नाही? मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.